हे बिट्टू के पापा विनर बन गए. चलो, बिट्टू के पापा के तरफ से अभी होगी.
Bullseye, bullseye.
Hello friends, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या इथे एक स्पर्धा लागलेली आहे. त्याच्यामध्ये तो जो डार्ट दिसतोय ना, त्या डार्टमध्ये जो कोणी मिडल साईडला जो कोणी डार्ट
हे आहे ना.
हां, त्याच्या आजूबाजूला जरी झालं ना कोणाचं, दोघांपैकी दोघांना तीन तीन चान्स दिले जाणार आहेत. जर समजा याच्यामध्ये विनर जर बिट्टूचे पप्पा झाले तर पिझ्झा पार्टी बिट्टूच्या पप्पांकडून असणार आहे आणि जर बिट्टू विनर झाला तर पिझ्झा पार्टी माझ्याकडून असणार आहे. तर बघूया आज कोणाचा खिसा कापणार आहे, बिट्टूच्या पप्पांचा या बिट्टूच्या मम्मीचा.
चला.
इथून.
सुरू.
तर सुरू करो.
इथून.
हे घे, तुझं चान्स.
ए,
श्री, तुझं चान्स.
आता मी लांबून मारू.
दिसतं का बेटा? हो, जवळ आहे.
ये देखो, ये है निशानीबाजी इसकी जो फसती जा रही है. आजूबाजूलाच ते पॉइंट आउट होत आहे. तर बिट्टू फर्स्ट राऊंडमध्ये हरलेला आहे. भरपूर मुश्किलीने त्याची हार झालेली आहे ती. आता तर चला बघूयात बिट्टूचे पप्पा काय दिवे लावतायत. ए, सरक रे मधून.
तयार आहे, चिटिंग नाही करायची.
बिट्टू, खाली बस तू.
ठीक आहे.
हे लांबून टाकतो. ओके, मी दिसतोय का?
तुम्ही अर्धेच येत आहे बिट्टूचे पप्पा.
मी आता इथून टाकले तर?
नाही, जवळून नका टाकू, मग चिटिंग होईल ती.
1, 2, 3, दोन 1, 2.
तर चला आपण बघूया आता यांचा निशाणा लागेल का. निशाणा लागला तर आपल्याला पार्टी भेटणार आहे. तर बघूया आता कोण जिंकतंय, दोघांपैकी कोण जिंकतंय. चला बघूयात आता. मस्तपैकी दोन निशाणे गेले आहेत ढगात, एक निशाणा जवळ जाता जाता वाचलेला आहे.
आणि हा, झाला.
काय झालं तुझं? 3 राऊंड मध्ये बसलं का नाही कुठं?
ठीक आहे.
चल, परत एकदा खेळ.
लिंबू टिंबू आहे आपला.
आणि एवढे लांबून मारणार.
हा, चार.
नीट मार ना.
ते माझ्याकडे दे, चल.
अरे, कुठं चाललंय तुझं? लक्ष देऊन कर ना.
अरे यार, इथं लावलं, इथं लावायचं नाही.
या.
अरे तू नाही त्या वेळेत चांगलं खेळत असतो, आता व्हिडिओ काढते तर असं का करतोय रे?
येतच नाही मला. हे
नाही तेव्हा मारतो बरोबर.
बघा ना.
हा, चला आता चला.
फालतू यार.
ऐन वेळेस टोपेत पाणी येऊ दे.
<laughs>
चला
अरे तिथे नव्हतं तर
ऐन
आता बघा
पाणी पाणीच का होतं रे?
वेळेस तोफेत पाणी.
चला, दिसतंय का मी?
तुमचा हातच दिसतोय फक्त.
दिसतंय? आता बघा, हे बघा बघा छान.
हा, एकच नंबर. मध्ये मध्ये करू नको, लागेल तोंडाला तुझ्या.
अरे भेटते ना, एक झाला चान्स.
फुस.
रॉंग.
ओ my goodness,
मला नाही वाटत आज पिझ्झा मिळेल.
मला वाटत नाही
मम्मी, पुढचा पुढचा.
अरे लागलं
शर्ट लागलं होतं.
चला आता मला
सगळे सर्कलच्या बाहेर येतात. बॉस करते आता.
बाय. भैया.
काकी किती रे तुम्हाला? काकी
ध्यान से मार.
हे बघा मित्रांनो, व्हेरी गुड,
एकच नंबर.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, शाबास. दिसते की नाही राव? यार चांगलं लागलं होतं ते गोसाई, ते महत्वाचं असतं. 1 2 3. एक तर 2 महिने जाते ते.
<laughs>
आता माझ्या बाहेर
दोनदा लागला होता पण कॅमेऱ्याचे हे झाल्यामुळं असं काढता नाही आले. असं तीनदा
काय होतंय ते?
चिटकतच नाही.
तुमच्या बॉर्डरला चिटकतंय.
यार कॅमेरा लावून
थोडा
जिंकलो मी, जवळपासच होतं, जिंकलो.
<laughs> Try try but don't cry. चलो.
इथे जाऊ तिथं.
नाही भेटते तर टाइमपास होतो.
माझी बारी आहे, माझी माझी.
आता आलं लाईन वर
ते काय फेकलं ना ते घसरून खाली चिटकतंय ते.
घसरतं खाली येते. हा खाली येतं.
<laughs> हे काय होत? <laughs>
आउट. खळतात खळतात ना तिथं.
दे इथं.
या बघला.
मला वाटतं हवेने जाते वाटते खाली जरा.
हे बिट्टू के पापा विनर बन गए.
मम्मी, मम्मी, केदार माझ्या पुढे होते मम्मी.
चलो बिट्टू के पापा के तरफ से अभी होगी.
बुलसाय बुलसाय बुलसाय.
मम्मी.
हाँ, के पापा विनर बन गए तो मेरे पैसे बचेंगे. अभी बिट्टू के पापा करेंगे पिझ्झा ऑर्डर.
चलो आज डोमिनोज की पार्टी हो जाए.
बिट्ट्या, तू हारला काय जिंकला काय, तुला पिझ्झा मिळणार आहे.
बेटे को तुला पिझ्झा मिळणार. पापा की जीत में तेरी खुशी होनी चाहिए ना. मग खुश आहे ना तू? पुन्हा भेटूया आपण पिझ्झा आल्यावरती. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला.
हा?
हे बघा मित्रांनो, पिझ्झा ऑर्डर आलेली आहे आपली.
आता आले आपलं पिझ्झा. आणि तुम्हाला सामान
हे बघा डॉमिनोज,
इथं बघा ना, हे
डॉमिनोजची पार्टी.
हे 1 आहे, हे 2 आहे आणि 3 आहे.
गरमागरम आहे, चांगलं आत्ताच बेक केलेलं आहे त्याने. वादा के मुताबिक सब कुछ ऑर्डर हो चुका है.
हे फक्त प्रेरणा. गाईस, आता हे असं वाटतं हे प्रेरणाने दिले प्रेरणा.
बेटा पेरणा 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 कशाला देईल?
तर बिट्टूच्या बाबांनी आता ऑर्डर केलेले आहेत हे पिझ्झा, ज्याच्यामध्ये काही काही हे दोन नॉनव्हेज आहेत, एक व्हेज आहे. व्हेज यासाठी घेतला की आज सोमवार आहे, सो आत्या नाहीत खायचे नॉनव्हेज, तर त्यामुळे आत्यांसाठी आपण व्हेजवाला ओव्हरलोडेड पिझ्झा.
ओव्हरलोड ओपन करतो, ओपन it.
हां, खोला ना ते. तर ऑर्डर केलेला आहे. तर बिट्टूच म्हणते, बिट्टूचे पप्पा जिंकले असल्यामुळे ही पार्टी आहे. तर तुम्हाला आमचा game कसा वाटला? हे बघा बिट्टूने कसं सामान आज सामान भरलं ॲक्च्युली. तर कसा राडा काढून ठेवला, दुकान मांडून ठेवलं होतं त्यांनी.
त्याचं दुकान दुकान खेळायचं फेवरेट आहे.
वैसा नहीं रहता है.
मग कैसा होता है
असं होतं.
हाँ,
देखो,
अरे यार, माझी शूटिंग गेली तुमच्या गोळ्या.
हे बघा,
तर ये पनीर वाला है, कैप्सिकम है,
कॅप्सिकम भी है उसमें.
अरे अरे
ये लो.
ये दोन नॉनव्हेज आहेत.
ह्याच्यात काय टाकले?
हे डॉमिनेटर आहे आणि तो बार्बिक्यू आहे.
ओके, बार्बिक्यूवाला.
तर कसं वाटतंय बिट्टू तुला? ते मोबाईल ठेव
तू कसं वाटतंय ते सांग.
ते, त्याच्यावर टाकव थोडंसं.
आपण पाहिजे ना, लोक मग भलत नसतात, काय करतात ते. आजची दुनिया तर कुठलं कुठलं कर्जबाजारी.
मेरे फोडून माझे छोटू पिझ्झा. अरे नको, आम्ही ह्याच्यातच खाईल.
काय झालं? हे ह्याच्यात काढायचं मम्मी, हे ह्याच्यात काढते पिझ्झा ह्याच्यात.
तर भेटूया आपण आणि कमेंट्स करून सांगा तुम्हाला गेम प्ले आवडला आमचा.
तर आमचा game कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय बाय.
भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
मी आणायला जातोय कतरी.
या इकडे.